अ, आम्ही सध्या आहोत आमच्या टीमसोबत जुमडा ग्रामपंचायतीच्या पुढे आहोत आणि अ, ग्रामस्थ जे आहेत इथले हे एका अ, कारणामुळे त्रस्त आहेत. यांचा असा आरोप आहे की इथे जे तलाठी आहेत, पटवाडी जे आहेत, ते आम्ही त्यांचं कधी तोंडही नाही बघितलं आणि ते काम जे आहेत हे कसं करत असतील हे त्यांचं ते जाणे. म्हणजे अ, सरकारी काम करताना घरून काम करायचे, पगार शासनाचा घ्यायचा आणि स- अ, ग्रामस्थ जे आहेत यांना वेशीवर ठेवायचं, असा या तलाठी आणि पटवाड्यांची स्थिती आहे. त्यांचा असा आरोप आहे की आम्ही यांना कधीही ऑफिसमध्ये बघितलं नाही. आम्ही त्यांच्याशी बोलूया, त्यांच्या सं अ, काय वाटते त्यांना आणि त्यांचा काय आरोप आहे. अ, बरं साहेब, अ, तलाठ्यांचा नेमका परिचय काय आहे आणि अ, तुमचा काय आरोप आहे?
अहो, परिचय काय ते आमच्या ओळखीचाच नाही, अजून पाहिलाच नाही, कधीच नाही.
तर तुमचा आरोप काय आहे या अ, निमित्ताने?
ते त्याने यायला पाहिजे ग्रामपंचायतमध्ये.
साधारणतः किती महिन्यापासून तुम्ही त्यांना बघितलं नाही?
अहो, इथं ते विके साहेब गेले तेव्हापासून पाहिलाच नाही.
तरी साधारणतः किती दिवस झाले असं तुम्हाला वाटतं?
दोन चार महिने झाले. एक वर्ष.
अच्छा, एक वर्ष एक वर्षापासून नाही आले.
हो.
तुम्ही अ, वरिष्ठांकडे किंवा मग सरपंच साहेबांकडे किंवा मग जे काही अ, लोकप्रतिनिधी यांच्याकडे तक्रारी किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रारी केल्या नाही का?
नाही नाही, तक्रारी काय नाही केलं.
तर तुम्हाला असं वाटलं नाही का की अशा संदर्भामध्ये आपण तक्रारी करायला पाहिजे आणि त्यांची तक्रार जी आहे वरिष्ठ बी डी ओ साहेब आहेत, कलेक्टर साहेब आहेत, तहसीलदार साहेब आहेत, त्यांच्याकडे करायला पाहिजे?
कोणी ऐकलं पाहिजेत ना. ते काय आपल्याला माहीतच नाही सर, ऐकलंच नाही असं करावं म्हणून.
अ, यांचा असा आरोप आहे की आम्ही एक वर्षापासून जे आहे तलाठी पटवाड्यांना बघितलं नाही आणि ते कधी येतही नाही. अ, इथलं काम कसं चालतं आणि त्यांची ग्रामस्थांच्या काय समस्या आहेत ते ग्रामस्थच जाणो, परंतु अ, सरकारी काम आणि सहा महिने थांब आणि शासनाचं जे वेतन घेण्याची जी अ, घरी बसून जी मानसिकता सरकारी अधिकाऱ्यांमध्ये दिसून येतं हे जुमडा तलाठ्यांच्या अ, वर्तणुकीवरून दिसून येतं. सुजित ठमके, washimzilha samachar साठी प्रमोद कॅमेरामन, जुमडा. अ, बरं, तुमचा ग्रामस्थ म्हणून काय आरोप आहे आणि तलाठ्या संदर्भात तुमची काय तक्रार आहे?
आमची काय, आम्ही काय शेतकरी नाही, आलं लक्षात? आमची काय तक्रार नाही, पण आमच्या गावात तलाठी येत नाही.
हां, बस बस.
बरं, मग ग्रामस्थ जे आहेत त्यांचे रखडलेले कामं जे आहेत, सातबारा काढणं असो किंवा मग जन्ममृत्यू दाखला असो किंवा बाकीचे जे कामं आहेत ते तो
ते त्याच्या त्याच्या गावात बोलवतात, जिथे आहे तिथे हाफिस हो का ते गावात.
हो, त्याच्या किंवा वाशिमला, हो,
म्हणजे ते घरून सगळा कारभार चालवतात.
हो, घरून इथं येत नाही.
करून किंवा ऑफिसमध्ये म्हणा,
मी आहो तेव्हापासून तलाठी आलाच नाही.
साधारणतः किती महिने झाले याला?
किंवा वाशिमला ऑफिस.
आता फक्त चार पाच महिने झाले, नवीन लागला तेव्हापासून तलाठी आला नाही.
एक वर्ष आले ना.
आता
एक वर्ष झालं, एक वर्ष.
हो,
बरं, आता तुमची प्रशासनाकडे वरिष्ठ स्तरावरती काय मागणी आहे?
आता मग ते का आम्हाला आमच्या गावात तलाठी यावं झाले का?
हा, या, बस बस बस, तलाठी या आमचं.
आम्हाला आमच्या गावात तलाठी यावं.
आणि अगोदरचे तलाठी येत का हे विचारा ना.
हां,
कारवाई संदर्भात तुमची काय मागणी आहे का?
नाही, दुसरी काहीच नाही आमची मागणी, पण आमच्या गावात तलाठी येत नाही.
हम्म, आणि यायला पाहिजेत.
हा, यायला पाहिजे.